माझा नमस्कार. माझे नाव सुकन्या समाधान दुधाळ आहे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकते. मी आज थोरला बाजीराव पेशवा हे पुस्तक वाचले. त्या पुस्तकामध्ये त्यांनी केलेल्या पराक्रमाचे फोटो होते. त्यांचा जन्म 18 ऑगस्ट 1700मध्ये झाला व मृत्यू 18 एप्रिल 1740मध्ये झाला. त्यांनी दिल्लीला दिलेली धडक, मराठा सिद्धी युद्ध असे अनेक फोटो आहेत. जंजिऱ्याची मोहीम असे अनेक फोटो आहेत. ते काल्पनिक बुद्धीचे होते. त्यांच्यावर कितीही संकटे आले तरी ते मागे हटले नाहीत. ते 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 शिपायाप्रमाणे सगळे काम स्वतः करत असे. ते शिपायांसोबत त्यांचे साधे जेवण करणे ह्यातच त्यांना आनंद मिळत असे. त्या कोल्हापूरमधल्या छत्रपतींनी त्यांचे हक्क ते कोल्हापूरमधले छत्रपती त्यांचे हक्क सांगत असत. धन्यवाद.